वरसे ग्रामपंचायत हद्दीत मुलं चोरणाऱ्या महिलेचा वावर, नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन. संशयास्पद अनोळखी व्यक्ती किंवा महिला दिसल्यास पोलिसांना कळवावे. वरसे ग्रामपंचायत हद्दीत मुलं चोरणाऱ्या महिलेचा वावर दिसून आलाय. नागरिकांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळलाय. वरसे आणि रोड ग्रामपंचायत हद्दीत मुलं चोरणारी महिला आणि त्याच्या जोडीदाराचा वावर दिसून आला. यांनी लहान मुलांना नाक आणि मान दाबण्याचा प्रयत्न केला, पण येथील नागरिकांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. ही घटना समजताच येथील तरुणांनी पाठलाग केला, पण मुलं चोरणारी महिला आणि त्यांचा जोडीदार पळून जाण्यात यशस्वी झाले. सदर महिलेने लाल रंगाची साडी घातली होती. तरी नागरिकांनी सावध राहावे, सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.